योगिता, हा किती भारी गेम आहे ना?
कोणता गेम कधी ती?
Candy crush.
Candy crush.
हो.
चांगला गेम आहे का?
एकच नंबर.
अरे वा, कधीपासून खेळता तुम्ही हा गेम?
लय वर्ष झाले त्याला.
हा का?
लगा, लगा, लगा.
हे बाबू, हे काय आलं? हे काय आहे? मला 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 येऊ द्या बाबू. खोलय हे खोलय बाबू. अरे, मी नव्हतो हे. मी नाही आहे. हा, काय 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 काय?
तू आवडला.
काय?
मला हा हिरो आवडला आहे.
पण मला नाही आवडली तू. मला नाही आवडली. ए, सोड मला. मला नाही आवडली तू. पण मला नाही आवडली तू. मला नाही आवडली तू. मला नाही आवडली तू. बाबू, किती भयानक आहे.
मला आवडला आहे तू.
हा का? हा, त्या माग बाई कोण आहे? माग बाई कोण? पळा पळा पळा.